नमस्कार मित्रांनो, मी वैभव आजच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंह वाडी ही श्री दत्तप्रभूंची राजधानी. या परिसरात अनेक पावन तीर्थक्षेत्रे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे श्री दत्तगुरूंचे विश्रांती स्थान. हे पवित्र ठिकाण आहे आध्यात्मिक आणि ऐतिहासिक वारशाने समृद्ध असलेल्या कुरुंदवाड या गावात. सध्याचे श्री क्षेत्र नरसिंह वाडी वसण्याच्या आधीपासून कुरुंदवाडमधील हे विश्रांती स्थान अस्तित्वात आहे. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. मंदिराचा काही भाग जीर्ण झाल्याने मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेण्यात आलेले आहे. मंदिराच्या पुनर्बांधणीचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. मंदिराचे पारंपरिक रूप कायम राहावे अशा प्रकारचे आर्किटेक्ट, अशा प्रकारचा प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. मंदिर परिसरात दगडी ओवऱ्या बांधण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एका ओवरीमध्ये परमपूज्य ठकारस्वामी यांची जिवंत समाधी आहे. या मंदिरात श्री दत्तप्रभूंबरोबरच अन्य देवतांचे दर्शनही होते. मूळ मंदिराच्या मागच्या बाजूला देवतांचीही स्थाने आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार करताना जुन्या वास्तूतील, जुन्या इमारतीतील काही रेखीव तसेच विविध शिल्पे असलेले दगड हे नवीन बांधकामामध्ये अतिशय खुबीने वापरण्यात येत आहेत. मंदिराचा परिसर अतिशय शांत आहे, त्यामुळे मनाला एक विलक्षण अशी आध्यात्मिक अनुभूती येथे मिळते. श्रीदेव दत्तात्रेय मंदिर जीर्णोद्धार समितीकडून एका फलकावर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदतीचे आवाहन करण्यात आलेले आहे. आपणही या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदत करू शकता. या मंदिराची माहिती अगदी सविस्तरपणे एका डिजिटल फलकावर देण्यात आलेली आहे. त्या फलकाशेजारीच श्री दत्तगुरूंची प्रतिमा असलेला एक भला मोठा फलकही आहे.
श्री दत्तगुरूंचे विश्रांती स्थान हे ऐतिहासिक असं कुरुंदवाड गाव यांची माहिती सांगणारे काही फलकही या मंदिर परिसरात आहेत. या फलकांमुळे या क्षेत्राची आध्यात्मिक, पौराणिक अशी महती आपल्याला समजते. आपणही या मंदिरामध्ये गेल्यानंतर या फलकावरील संपूर्ण माहिती वाचून या आध्यात्मिक स्थानाची महती जाणून घ्यावी. गाभाऱ्यासमोरील सभामंडप दुमजली आहे. अतिशय देखणा आणि पुरातन असा हा सभामंडप आहे. गाभाऱ्यासमोरील ही दगडी फरशी पाहून मंदिराच्या तत्कालीन बांधकामाचा आपल्याला अंदाज येतो. मंदिराच्या गाभाऱ्यात पुरातन अशा स्वामींच्या पादुका आहेत. गुरुवार, पौर्णिमा तसेच काही ठराविक दिवशी स्वामींच्या त्या पवित्र पादुकांचे दर्शन आपल्याला घडते. एका सरळ रेषेत असणारे हे लाकडी खांब अतिशय लक्षवेधी आहेत. जीर्णोद्धारामध्येही या लाकडी खांबांची अशाच पद्धतीने रचना ठेवून नव्याने बांधकाम केले जाणार आहे. भर दुपारी तीव्र असे ऊन असताना आम्ही या मंदिरात दर्शनाला गेलो. मंदिराचा परिसर सध्या घरांनी, मानवी वस्तीने वेढला गेला आहे. मात्र तरीही विलक्षण अशी शांतता येथे अनुभवायला मिळते. साक्षात दत्तगुरूंच्या विश्रांतीचे हे स्थान असल्याने अशी शांतता येथे असावी.
अतिशय पुरातन आणि विलक्षण अशी शांतता असलेल्या या मंदिराविषयी एक वेगळेच कुतूहल मनामध्ये निर्माण झाले. त्यामुळे या मंदिराविषयीची अधिक माहिती आम्ही घेऊ लागलो. श्री दत्तात्रेय मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष अजित पाटील यांनी आम्हाला या स्थानाची संपूर्ण माहिती दिली.
कुरुंदवाडचा दत्त मंदिर म्हणजे हे श्रीपाद श्रीवल्लभांचं विश्रांती स्थान आहे आणि या विश्रांती स्थानामध्ये याचं महात्म्य म्हणजे या पादुका आहेत ह्या जागृत आहेत, जागृत स्थान आहे. आणि या जागृत स्थानाचा एक इतिहास थोडा थोडक्यात सांगतो. हे मूळ म्हणजे कुरुंदवाडची जी पाटीलकी आहे, ते पाटील घराणं आहे, त्या घराण्याचं हे कुरण होतं आणि या कुरणात या पादुका सापडल्या. ते आता त्याचा इतिहास असा आहे की आमचा कामगार त्यावेळी गवत कापायला इथं कुरणात आलेला होता आणि ते खुरपं त्या पादुकाला लागलं आणि त्या पादुकापासून रक्ताची शिळकांडी उडाली, म्हणून तो भयभीत होऊन परत आमच्या घरी आला आणि पाट पाटलांना सांगितलं, त्यावेळच्या वंशजांना. त्यांनी तिथं येऊन बघितले, साफसफाई केल्यानंतर तिथं पादुका निघाल्या आणि पादुका निघाल्यानंतर पादुका निघाल्यानंतर त्या पादुका साफसफाई करून सगळं झालं आणि त्या दिवशी ते हे केलं गेलं. आणि नंतर रात्री त्या वेळच्या आमच्या वंशजांना दृष्टांत झाला की मी माझी इथं सोय कर, मी इथं आहे आणि माझं हे विश्रांती स्थान आहे आणि माझी सोय कर. आणि त्या पद्धतीनं त्यानंतर ते मंदिर बांधलं गेलं. त्या मंदिराचा ह्या ह्या आता जीर्णोद्धार चालू आहे. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण होत आलेलं आहे. आता सभा मंडपाचं वगैरे काम चालू करायचं आहे आपल्याला आणि त्या दृष्टीनं आम्ही सर्वांनाच आवाहन करत आहोत त्या दृष्टीनं. त्याचबरोबर इथं एक पिंपळ वृक्ष आहे, त्याचं पुरातत्व खात्यानं त्या पिंपळ वृक्षाची वय जे आहे ते आठशे साठ वर्ष एवढा जुना वृक्ष आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळं त्या पिंपळ वृक्षालाही आपण भेट द्यावी.
आपल्या पूर्वजांना हे अं, दृष्टांत झाला होता. त्यानंतरची आपली तुमची कितवी पिढी आहे आणि तुमचं नाव पूर्ण काय?
आमची आम्हाला मूळ आम्ही इथून तीन किलोमीटर असलेलं मजरेवाडीचं मजरेवाडी म्हणून गाव आहे, त्या गावचे आम्ही आहेत. आणि आत्ता माझं नाव आहे अजित पाटील. मा माझी ही पिढी तेरावी आहे. आम्हाला आदिलशहानं कुरुंदवाडची पाटीलकी दिली, त्यानंतर आम्ही कुरुंदवाडला इथं आलो आणि आमची आता ही तेरावी पिढी आहे.